मेष राशी. वैवाहिक जीवनात आनंद आणि उत्साह वाढेल. एकाच वेळी अनेक कामे हाती घेऊ नका. सरकारी नोकरी करणाऱ्यांना कामाचा ताण जाणवेल. महिलांसाठी खरेदीचे योग आहेत. तुमची स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळेल. वृषभ राशी. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. सासरच्या लोकांकडून चांगली बातमी मिळेल. व्यवसायातील परिस्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. हरवलेली वस्तू पुन्हा मिळू शकते. मिथुन राशी. अधिकाऱ्यांच्या नाराजीचा सामना करावा लागू शकतो. व्यवसायात सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांना तुमचा अभिमान वाटेल. तुम्ही आध्यात्मिक विषयांवर अभ्यास करू शकता. कर्क राशी. कोणत्याही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. आज काही महत्त्वाची कामे अडकू शकतात. प्रियजनांच्या सल्ल्याचा गांभीर्याने विचार करा. जोडीदारावरील विश्वास कमी होऊ शकतो. मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास दिवस चांगला आहे. सिंह राशी. तुमच्या मनात अनेक प्रश्न येऊ शकतात. नोकरीसाठी मुलाखत असल्यास दिवस चांगला आहे. व्यवसायात दैनंदिन उत्पन्नात वाढ होईल. नोकरी करणाऱ्यांना उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. थोड्या प्रयत्नातच काम यशस्वी होईल. कन्या राशी. तुमच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. जोडीदारासोबत समन्वय चांगला राहील. पालकांशी चांगले संबंध असतील. प्रेम प्रकरणांना कुटुंबाची संमती मिळू शकते. मित्र तुमच्या बोलण्याने नाराज होऊ शकतात. तूळ राशी. तुमच्या निर्णयामुळे कुटुंबातील सदस्य आनंदी होतील. दिवस थोडा गुंतागुंतीचा असू शकतो. सहकारी तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करू शकतात. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत वेळ घालवायला आवडेल. वृश्चिक राशी. तुमच्या घरगुती खर्चात वाढ होईल. अचानक पाहुणे येण्याची शक्यता आहे. पती पत्नीमध्ये भांडण होऊ शकते. तुम्हाला विनाकारण प्रवास करावा लागू शकतो. व्यवसायात पैशांची कमतरता भासू शकते. धनुराशी. कुटुंबातील अविवाहित सदस्यांच्या लग्नाबद्दल चर्चा होईल. प्रभावशाली लोकांशी संवाद साधाल. मनोरंजनावर पैसे खर्च कराल. शांततेने समस्या सोडविण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एखाद्या नातेवाईकाला भेटायला जाऊ शकता.
मकर राशी. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार कराल. तुम्हाला नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवावे लागेल. विरोधक तुमच्या विरोधात कट रचू शकतात. कामाच्या ठिकाणी तणाव वाढण्याची शक्यता आहे. आज डोकेदुखीचा त्रास जाणवू शकतो. कुंभ राशी. जुन्या अडचणींवर आज उपाय मिळू शकेल. कोणतेही काम संयमाने पूर्ण करा. जोडीदाराचा पाठिंबा तुम्हाला ऊर्जा देईल. तुमच्या करिअरला एक नवीन दिशा मिळू शकते. तुम्ही उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. मीन राशी. तुमचे मत इतरांसाठी महत्त्वाचे असू शकते. मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. वडिलोपार्जित मालमत्तेवरून वाद निर्माण होतील. तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा वाढू शकतो. कनिष्ठ कर्मचारी अधिकाऱ्यांवर नाराज असू शकतात.